आपल्या मातृभाषेप्रमाणेच इतर सर्व भाषेचे ज्ञान असणे गरजेचे आहे. महाराष्ट्राची राज्यभाषा मराठी आहे. आपल्या प्रगतीची, व्यवहाराची भाषा मराठी आहे. भाषेमुळे मानवाचा विकास होतो, असे प्रतिपादन डॉक्टर APJ Abdul Kalam Urdu प्राथमिक शाळेतर्फे आयोजित कवी वि. वा. शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त मराठी दिन उत्साहात साजरा करताना प्रमुख पाहुणे मनपा प्राथमिक शिक्षण मंडळाच्या पर्यवेक्षक रजनी राऊळ यांनी मुलांना मार्गदर्शन करताना केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्राध्यापक जैनुद्दीन शेख व कलाशिक्षक फैयाज शेख यांनी मराठी भाषेचे महत्त्व आपल्या दैनंदिन जीवनात किती आहे हे मुलांना पटवून दिले. कला शिक्षक फैयाज शेख यांच्यातर्फे मुलांना वाचायची आवड निर्माण व्हावी म्हणून गोष्टींची पुस्तके वाटप करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष मेहबूब तांबोळी यांनी केले, तर सूत्रसंचालन मुख्याध्यापक अशफाक सातखेड यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी इरफान पठाण, अमरीन फराश, समीरा शिलेदार, मकानदार मॅडम तसेच शिक्षकांनी सहकार्य केले. कार्यक्रमास इयत्ता पहिली ते सातवी वर्गातील मुलांनी सहभाग घेतला. आभार रिझवाना काझी यांनी मानले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.